मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश युवक सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा बॅनर फाडल्यामुळे मान तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेश युवक सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी मान तालुक्यातील बिदाल या गावामध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम सोमवार दिनांक 2 सप्टेंबरला आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे बॅनर संपूर्ण परिसरामध्ये लावण्यात आले आहेत. त्यापैकीच बोराटवाडी गावामध्ये लावलेला बॅनर अज्ञातांनी फाडल्यामुळे एकच खळबळ उडाली. बोराटवाडी हे गाव आमदार जयकुमार गोरे यांचे गाव असून याच गावातील आमदार गोरे यांच्या कार्यकर्त्यांनीच हा बॅनर फाडला असावा अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.